नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत 2025 मधील अक्षय्य तृतीया या विशेष आणि शुभ दिनी सोने नेमके कधी खरेदी करणे योग्य राहील, पूजा विधी नेमके कशी असली पाहिजे आणि या दिवशी नेमक्या कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजे. या वर्षी अक्षय्य तृतीया बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाणार असून तृतीया तिथीची सुरुवात 29 एप्रिल सायंकाळी 5:31 वाजता तसेच समाप्ती 30 एप्रिलला दुपारी 2:12 होणार आहे. सर्वात शुभ मुहूर्त 30 एप्रिलच्या सकाळी असून पंचांगानुसार सोनं खरेदीसाठी शुभ मुहूर्त 30 एप्रिल रोजी सकाळी 6:08 सुरू होणार असून तो दुपारी 12:32 असणार आहे. यावेळी सोनं खरेदी केल्यास घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि समृद्धी प्राप्ती होते. पूजा विधी नेमकी काय असणार आहे समजून घेऊ. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. घरातील देवस्थान स्वच्छ करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. पूजेसाठी घीचा दिवा, फुले, चंदन, मिठाई आणि तुलसी अर्पण करावी. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करून माता लक्ष्मीला सुख समृद्धीची प्रार्थना करावी. पूजेनंतर गरिबांना अन्न, वस्त्र आणि आवश्यक वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी खरेदी करण्यासाठी शुभ वस्तू म्हणजे सोनं, चांदी, पितळ्याची भांडी, मातीची भांडी, ज्वारी, बार्ली, नवीन वाहन आणि पिवळ्या रंगाच्या वस्तू आहेत. हिंदू धर्मात अक्षय्य तृतीया हा दिवस नवीन सुरुवातीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेले शुभ कार्य अक्षय फल प्रदान करते. या दिवशी सोने खरेदी करून किंवा दान करून आपण आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त करू शकता. तर मंडळींनो, अशा आणखीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियाला अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.